नमस्कार.
इथलं तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अक्षय कुमार माने, काशी, तालुका सातारा, जिल्हा सातारा.
चालतंय. आता ही तुमची काकडीचा प्लॉट आहे.
हां.
किती क्षेत्र आहे काकडीचं?
8 गुंठे.
8 गुंठे क्षेत्र आहे. बरं, तर ह्याला तुम्ही कसं खताचं व्यवस्थापन केलं, काय काय वापरलं?
SCT वैदिकचा पूर्ण बेसल डोस टाकलाय.
SCT वैदिक.
हा, RNPH is equal to K.
K, बर.
ते आणि त्यामध्ये कृषामृत.
कृषी चार पोती कृषामृत.
चार बुद्धी. चार बॅग कृषामृत आणि RNPH आपण अर्धा एकरच्या हिशोबाने वापरलं, म्हणजे दोन दोन पुढे घेतले.
RNPH किती किती वापर? दोन दोन.
600 600 ग्रॅमचं दोन दोन पुढे प्रत्येक.
म्हणजे 1200 ग्रॅम वापरले.
1200 ग्रॅम प्रत्येक वापर.
1200 1200 ग्रॅम वापरले सगळं 8 गुंठ्याला.
8 गुंठ्यात.
बरं, काय तुम्हाला फरक जाणवला?
फरक म्हणजे महत्वाचं, आपण बी लावले, रोप नाहीत लावली.
बी लावलं.
बी लावले. बी लावल्यानंतर आपलं 1000 आपलं बी लागलं, त्यामध्ये फक्त आपल्याला 35च बी उगवलं नाही.
हा, 35च उगावलं नाही, बाकी सगळ्याची उगवून क्षमता झाली.
उगवलं नाही, बाकी सगळं उगवलं. उगवण क्षमता चांगली झाली.
बरं, अजून काय काय बदल झाला?
त्यानंतर ग्रोथ पण चांगली आहे. आता तुम्ही तर बघताय प्लॉट, ग्रोथ चांगली आहे, माल पण चांगला निघतोय. आता रेट फवारणी आतापर्यंत 4 झाले.
फवारण्या किती झाल्या आतापर्यंत? 4 झाल्या. काय काय घेतलं?
स्टार्टिंगला फ्रूट चार्जर, क्रॉप चार्जर, त्याच्यानंतर आपलं डिसीज फायटर, पेस्ट फायटर आणि प्रत्येक फवारणी संरक्षणाची एक काडे घेतो आपण.
बर बर, म्हणजे संरक्षणाची पण एक फवारणी झाली. घेतोय.
पौर्णिमा अमावस्याला संरक्षणाची जास्त करून घेतो आणि अमृतजलचं पाणी आपण वापरतोय फवारणीला, का तर आपल्या ह्याच्यात क्षार जास्त आहे बोरचं पाणी असल्यामुळे.
बर, कंपल्सरी बोरचं. काय फरक जाणवला अमृत जल वापरल्यानंतर तुम्हाला?
त्यामुळं रिझल्ट फास्ट येतात त्याला.
रिझल्ट फास्ट येते.
रिझल्ट फास्ट येतात.
बरं, अजून काय काय बदल दाखवला अमृत जल वापर?
अमृतजल वापर रिझल्ट फास्ट येतात, अपटेक पण चांगलं होतं.
बर, आणि जे आपण आतापर्यंत देतोय आणि आता आता किती तोड झाले ते, म्हणजे किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
आत्ता 50.
50 दिवस झाले. बरं, मग 50 दिवसात तुम्हाला आता किती तोड झाले?
आता आपलं 5 तोडं झालं.
5 तोड झाले. बरं, कितव्या दिवशी माल चालू झाला?
34व्या दिवशी चालू झालं.
34व्या दिवशी चालू झाला बी लावून.
बी लावून 34.
बरं, अजून अजून तुम्हाला मालात काय बदल वाटतोय?
माला आता मला बाहेर तुम्ही कॅनॉपी चांगली आहे, लष्कर आहे बघा. आता तोडला कॅनॉपी, आता तोडला एकदम आणि एकदम टोचतंय, एकदम काट असल्यासारखं आहे, टोचतंय बरं.
बघा, लस्टर तर बघू शकता की पूर्ण हात ही होतोय. ही बघा, बघा किती किती लस्टर आहे याच्यावर. बघा,
तोडताना असं टोचतंय अगदी,
भरपूर लस्टर आलेला आहे ना, आणि
तोडायला असं वाटतंय ग्लोव्ह घालावं इतकं टोचतंय.
ग्लोव्ह घालावे. बर, तुम्ही अजून एक सांगत होता, तुम्ही बेसोडोस आतापर्यंत किती झाले?
हा, आपण बेसल डोस 2 टाकलेत आतापर्यंत. पहिला बी लावलं त्याच्या आधी मल्चिंग करायच्या आणि त्यानंतर 30व्या दिवशी बरोबर दुसरा बेसल डोस टाकला, रिपीट केला.
म्हणजे एका महिन्यात तुम्ही रिपीट केला. दुसऱ्या बेसोडोसला काय काय वापरलं तुम्ही?
दुसऱ्या बेसरला RNPH वापरलं आणि त्याच्याबरोबर सेटिंग चार्जर, क्वालिटी चार्जर आणि लीप चार्जर सगळं सगळं एकदम खालनं बी टाकलं.
म्हणजे टोटल सगळे प्रोडक्ट तुम्ही वापरले, खालनं दिले तुम्ही, ड्रिप नाही एकही प्रोडक्ट.
ड्रिपनं नाही, त्यामुळे द्यायचं काय गरजच नाही.
बरं, आता तुम्ही 30व्या दिवशी, जर आपण 2 महिन्याला सांगतो, तुम्ही 30व्या दिवशी रिपीट केला, काय बदल जाणवला तुम्हाला?
तिसऱ्या त्यामुळे चांगली ताकद राहते. आता एवढा हे झालं तरी गळ वगैरे अजिबात होत नाही.
पानाची कॅनोपी पण बघू शकता हो.
पानाची कॅनोपी चांगली आहे, गळ होत नाही. फुल काय फुलांची संख्या बघा किती, सेटिंग प्रत्येक पेरा सेटिंग आहे, गळत नाही काय नाही,
आणि सेटिंग तर बघितलं ना, प्रत्येक पेऱ्यात सेटिंग आहे बघा, प्रत्येक पेऱ्यात. आता ह्याच्या आधी पण तुम्ही काकडी लावलेली बघा, बंचेस मध्ये बघा, बघा काकडीला प्रत्येक पेरेला का
प्रत्येक पेऱ्यामध्ये सेटिंग आहे. आणि शेंडा अजून जोरात चालू आहे.
शेंडा पण चालू आहे, सेटिंग पण चालू आहे, माल पण निघतोय. पहिल्या तोड्याला किती किलो माल गावला?
पहिला तोडा 100 किलो गावला, पहिलं दोन 100 100. त्यानंतर आता एक दिवसाआड तोडा आहे आपला.
दोन तोड 100 100 एक दिवसात.
हो, एक दिवसाआड, नाहीतर मग पुढेच जाते का.
आणि आता तुमचा आता किती किलो गावल माल?
आता नंतर ना एक 300 किलो गावला. आता आता पण 300 350 किलोच्या वर जाईल.
म्हणजे
म्हणजे एक दिवसाआड 300 350 किलो, 300 चालू.
900 किलो माल गावला तुम्हाला माल.
हो, आत्तापर्यंत.
आतापर्यंत 900 किलो माल गावलाय 5 तोड्यात, 8 गुंठ्यात.
आणि रेट पण आता चांगला आहे. हो,
8 गुंठ्यात 900 किलो माल गावला. दर काय आता, दराची काय आहे?
दर 30 प्लस आहे
30 प्लस आहे. बर, काय बाजारात गेल्यानंतर काय?
बाजारात. म्हणजे ही व्हरायटीची काकडी आहे ना, ती एकदम पांढरी असते.
हा, ही कुठली व्हरायटीची काकडी?
नेत्राची आकांक्षा.
बर,
ही एकदम पांढरी खड असते, तुम्ही कुठलं पण बघा. आणि आता ही आपली बघा, ह्याला हिरवं कसं हिरवा पण आहे, असा हिरवा पण अजिबात नसतो.
हिरवा कलर आहे.
तुम्ही कुठली पण नेत्रांची आकांक्षा बघा.
म्हणजे व्हरायटीवर महत्वाचं नाही तर पोषण महत्वाचं आहे.
पोषण अशी ग्रीनरी येतच नाही ना, अशी ग्रीनरी आली तर मालाला चांगला रेट भेटतो.
बर, काय दराचं काय तुम्हाला आत्ताच्या म्हणजे
आता बाकीच्यांना 31 32 भेटलं, आपल्याला 1-2 रुपये प्लसच भेटतो किलोला.
प्लसच भेटतोय.
हा,
आणि वजनाच्या बाबतीत काय वाटतं?
वजन चांगलं भरतंय. आता पिशवी 25 किलोची आपण भरून देतो मोजूनच, पण आपली पिशवी खालीच राहते 25 किलोची, म्हणजे बरीच मोकळी राहते.
हा, मोजून. हा, मोकळी राहते नाही तर बाकीच्यांच्या फुल भरते त्या.
बाकीच्यांच्या एकदम फुल भरतात.
बर बर, म्हणजे तुम्ही बेसोडस रिपीट केल्यामुळे तुमच्याला पूर्ण आणि 8 गुंठ्याला तुम्ही 1200 1200 ग्राम.
ताकद चांगली आहे. आणि आता थंडी एवढी असून पण ताकद चांगली आहे.
हा हा, शेंडा चालतो, शेंडा चालत नाही.
शेंडा चालतोय का तर थंडी शेंडा चालत नाही तर प्रॉब्लेम जास्त असतो. शेंडा चालत नाही. मुळी बघा, मुळी तर तुम्ही बघितलीच.
हो, मुलींची संख्या बघितली तर पाणी तुम्हाला किती द्यावं लागतं या?
पाणी आम्हाला कमी द्यायला लागतं, आम्ही अर्धा तास पाऊण तास देतो एक दिवसात.
म्हणजे पाणी तुम्हाला कमी द्यावं लागतंय. किती देता तुम्ही आता?
तर रेग्युलर माणसं काकडीला या 2 तास रोज देतो, आपण 1 तास किंवा पाऊण तासच देतो.
रोज देते? होय, म्हणजे तुम्हाला 1 ते पाऊण तासात पाणी.
म्हणजे पाण्याची अडचण असं नाही काय, पण तेवढं पाणी बासच होतंय त्याला, काय अडचणच चांगलं आहे.
हा, म्हणजे कमी पाण्यात सुद्धा तुमचं चांगलं ग्रोथ होत.
आणि आत्ताच्या काळात तर गरजेचं आहे का तर आता पाण्याची लय माणसांना टंचाई या वर्षी.
बर, आता ही काकडी बघा, बघा घराचं प्रमाण बघा किती. आता ही बाकीच्यांच्या ह्याच्यात गर कमी असतो. काय सांगताल SCT वैदिक आता तुम्ही वापरताय, काय सांगताल शेतकऱ्यांना तुम्ही?
त्याला बघायलाच SCT वैदिक जर व्यवस्थित शेड्यूल फॉलो केलं आणि व्यवस्थित जर तुम्ही श्रद्धा ठेवून केलं तर एक नंबर रिझल्ट येतात, काही विषय नाही.
रिझल्ट येतो. बर, आता हे तुम्ही जर बघितलं, तुम्ही महिन्याला रिपीट केला बेसोडस, त्यामुळे तुमच्या ताकदीला ताकद बेस वाढतच चाललाय.
हो, ताकद चांगलं.
आणि 8 गुंठ्याला तुम्ही एवढा बेसोडस
आता असं वाटतंय तार अजून वर घ्यायला पाहिजे होती. तार शेंडा बाग किती बाहेर यायला लागलाय पूर्ण झाला तो शेंडा पाक खाली यायला लागला.
म्हणजे आता कमीत कमी 5-5.5 फुटाच्या वर गेलंय सगळीकडे.
आता वर नायलॉन बांधायचा आमचा विचार, वरती जायला.
म्हणजे ह्याच्या पण वर जायला असं वाटतंय.
आता शेंडा बाहेर चाललाय ना, हे बघा की किती बाहेर चाललाय
हो, शेंडा शेंडा संपूर्ण बाहेर चाललाय.
पूर्ण. आता आत्ताच बांधलाय परवा दिवशी 10 बाईक होते.
बरं, 10 बायका म्हणजे बांधायला पण भरपूर लागते, म्हणजे 3 बांधण्या झाल्या.
3 बांधण्या झाल्या त्यात. आणि ही आता 2 दिवसापूर्वी बांधलाय, आता एवढा शेंडा बाहेर निघाला. माग पाठीमाग बघा तुम्ही कसा शेंडा दिसतो.
बरं, मला सांगा 8 गुंठ्याला तुम्हाला खर्च किती आला?
8 गुंठ्याचा आता खर्च टोटल काढला नाही पण तरी आपलं 15 पर्यंत आला असेल, 15 एक हजार.
15 एक हजार रुपयेपर्यंत आला.
दोन बेसळ आणि स्प्रे.
आणि आतापर्यंत तुमचा 900 किलो माल गेला.
हो.
म्हणजे थोडक्यात आता उद्यापर्यंत तुमचा 1 टन माल टनभर जाईल.
टनभर जाईल. हो. आता आतापर्यंत म्हणजे आपला 30 एक हजार रुपयाचा माल गेला.
30 एक हजार रुपयाचा माल गेला,
30 प्लसच रेट आहे, 30, 31, 32, 35 पर्यंत आत्ता आहे.
35 पर्यंत दर आहे.
पहिल्या फक्त एकच 100 किलोचा 26 लागलेला, बाकी 30 प्लस आहे.
हा, तिथनं पुढं परत वाढतच गेला.
वाढतच काय.
बरं, म्हणजे आतापर्यंत नाही म्हणलं तर 30,000चं उत्पादन यांना मिळाले 5 तोड.
आताशी चालू झालाय. कमीत कमी रासायनिक वाल्यांचा अंदाज कसा आहे, 18 ते 20 तोडं होतं.
आणि आत्ताशी चालू आहे. तुम्हाला काय अपेक्षा आहे, किती तोड होतं
आपलं म्हणणं आहे आपण डिसेंबर एंडिंग पर्यंत चालवायचं.
डिसेंबर एंडिंग पर्यंत?
आपण परत आता एक महिन्यानंतर परत
किती तोड होते तुमच्या, तुम्हाला वाटतं?
आपलं आपण आता ते 20 होत्या त्यांचं, तर आपण 25 ते 30 पर्यंत जायचं आपलं टार्गेट आहे. आपण आता परत 30 महिन्या दिवसानं परत रिपीट बेसाळ टाकणार, रिपीट करणार बेसळ.
म्हणजे परत एक महिना परत रिपीट करणार तुम्ही? बरं, आता बघितलं तर फुलांची संख्या, सेटिंग सगळं चालू आहे का? प्रत्येक पेऱ्याला सेटिंग आहे सर. हो का, बघा बघा, हा जो शेंड आहे ही बघितलं हो का, इथं सेटिंग आहे, प्रत्येक पेऱ्याला सेटिंग आहे, प्रत्येक पेऱ्याला.
प्रत्येक पॅरेल.
आणि तुम्हाला असं जाणवलं का काकडी कुठे वाकडी असं काय अजून तरी 5 तोड तुमचं झालं अजून तरी नाही का कुठंच नाही?
नाही नाही, अजून तरी नाही.
बरं, बघितलं पानांची हेल्थ जर बघितली, बघा बघा पान तर बघा किती हे, म्हणजे ह्याच्यावरच कळतंय की किती उत्पादन ह्यांना गहू मिळू शकतं.
ग्रीनरी बघा तुम्ही.
आणि सेटिंग पण चालू आहे, शेंडा चालू आहे आणि खाली माल पण चालू आहे. आत्ताच तुम्ही माल तोडला.
हो.
चालतंय, आपण मालाचं पण बघूया. तुमचा शेतकऱ्यांना मोबाईल नंबर सांगा.
8149338791.
चालेल, धन्यवाद.